Hello guys, welcome to my blog. तर गाईज, आज आहे मराठी माणसाचं आपला नवीन वर्ष. तर सर्वांना आधी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवा आपण कसं साजरा करतो ते दाखवतो. तर तुम्ही बघा गुढी कशी उभी करतो ते. आपल्या स्वतः आहे आहे, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. ओके. तर गाईज, आपण गुढी आता उभी केलेली आहे. तर आता थोड्या वेळानं आपण पूजा करू गुढीची. तर गाईज, गुढी उभी करून आणि गुढीची पूजा बिजा करून झाले. तर मी पुढचा ब्लॉग कंटिन्यू ठेवणार आहे, तर तुम्ही पुढचा पण बघा.
आता आम्ही धरणावर जातोय. एवढाच.
बोल कुठं काय ते?
काय बोलायचं रे, येत नाही. आता बोल.
मी काय बोललो?
बरं आहे ते बघ कशी घाबरत.
तर गाईज, आम्ही आता धरणावर आलेलो आहे. आधी मी आणि सोनू गाडी घेऊन आलेला आहे, चालत नाही आलेला. तुम्ही म्हणता धरणावर कशात आले? तर धरणावर आम्ही असंच आलेलो आहे, कंटाळा आला म्हणतो जरासं पाया बिया पडू ते देवळात, पण थोड्या वेळानं जाऊ घरी. आधी मुंबईकर. आता पाया पडू आणि फिरत बसू इकडे तिकडं, जरासं नेटला थांबू, ते घरी जाऊ. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे शंभूच्या देवळात, धरणाच्या इथे. पाया पडू आणि ते पुढे बघू. धरणाचं पाणी अजून आहे भरपूर. बघा तुम्ही या धरणावर पोहायला, आम्ही पोहायला नाही आलेला. बघा किती पाणी धरणात. बैलांना धुवायला आणले पाण्यावर, धरणावर धुवायला आणले बैलांना.
गजब बेइज्जती है.
स्वतः आंघोळ करतात आमचे बैल. हो का?
प्रोफेशनल एकदम. तिकडे जाणार आहोत, तिकडे विहिरीच्या इथं त्या. चला.
चल.
आरशात बघतोय तोंड. बघा तिथं स्मशान आहे, तो एक तिथं स्मशान आहे. हा इथे एक आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
जाल खाली आतमध्ये. काहीच विहीर बघा, आपण एकदा आलेला आहे या विहिरीवर, पहिलाच ब्लॉग आहे.
घाण बी नाही. पियाचं पाणी हा मग
तिथनं आता आलेला जाऊन आपण जायचं. चला.
इथं हलवा नाही.
तर शिपण्याला आलेला मी बघा. <laughs> काही सिमेंट आहे, सिमेंट आहे.
हे ठिकाण ना गावात, सर्व गावातच आहे. उदलं उदलं जरा बघू दे ना मला पण. ओमकार पवार ए चार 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 गोण्या सिमेंट टाक आणि 50 गमेल वालू टाक. चल फटाफट हे भिजवून घे, चल फटाफट. वाल संपला इकडे, प्लास्टरला बाल संपला, चल.
ते पाणी आणतो तांब्यातलं होत थोडा.
नाही ते घे तिकडे वर कर.
नाही, त्यानंतर टाकायचं.
घे मालक शिवाय दे उद्या नांगर. परंपरा प्रतिष्ठा अनुशासन.
ओम केशव महादेव मा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा तुळशीचा पत्ता
ह्याला काय बोलतो? लिंबू सरबत.
<laughs> लिंबू सरबत.
हे काय बोलतो ह्याला? काय बोलतो ह्याला?
कशाला बंदेस?
तू काय करतोय?
बस झाला.
पियाचं आहे आता.
अरे बुवान, हा बुवांचा असेल तांब्या.
काय माहित कुणाचं आहे.
हा हा
बुवांचं आहे.
मजा आया.
हळद टाकायची जरा.
आलं टाकायचं, टाका टाका की.
आलाच नाही टाकले हो.
पचपचीत पाण्यासारखा. कुठे गेलेलास?